नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. जागतिक महिला दिनानिमित्त रेल यात्री एकता मजदूर संघाच्या वतीने समाजसेवेचे प्रेरणादायी काम करण्यात आले. नऊ मार्च दोन हजार पंचवीसला श्री गुरुदेव वृद्धाश्रम, गुरुदेव नगर, मोझरी, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती येथे राहणाऱ्या वृद्ध मातांना सन्मानपूर्वक साड्यांचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने झाली. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांना शाल देऊन गौरवण्यात आले. या प्रेरणादायी कार्यक्रमाला मान्यवरांची उपस्थिती लाभली, ज्यामध्ये तिवसा पोलीस ठाण्यातील सहाय्यक उप पोलीस निरीक्षक श्री सुनील पाटील यांच्यासह पोलीस निरीक्षक सु राजश्री चंद्रपुरे, उपपोलीस निरीक्षक गणेश सपकाळ, गुरुदेव वृद्धाश्रमचे अध्यक्ष सुभाष सोनारे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी तिवसा तालुकाचे सचिव दिलीप शहा व समाजसेवी मोहन ज्योती बावस्कर प्रमुख पाहुणे म्हणून सहभागी झाले होते. या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते वृद्ध मातांना यावेळी साड्यांचे वाटप करण्यात आले, ज्यामुळे वृद्धाश्रमात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. या कार्यक्रमाचे आयोजन नंदगोपाल पांडे यांनी तर आभार प्रदर्शन जया मेहरा यांनी केले. रेल यात्री एकता मजदूर संघाचा हा उपक्रम केवळ स्त्रियांच्या आदराच्या प्रतीकसोबत वृद्ध लोकांबद्दल आदर आणि प्रेम ही भावना दर्शविते. संघाच्या वतीने करण्यात आलेल्या या कार्याची चोहीकडे प्रशंसा होत आहे. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनलसाठी संपादक व प्रतिनिधी श्री विजय रमेश कुचे.